असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. 751 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 800, 851, 900, 910, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1000 रुपये, 1011, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 1100 रुपये, 11, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1200, 12 10, 20, 30, 40, 1250, 60, 70, 75, पुढे 1300 रुपये, 1300 रुपये SK.
61, 51, 900, 10, 20, 60, 11, 21, 51, 61, 1100, 11, 20, 60, 70, 50, 50, 1300,
बोला. 500 रुपये, 51 रुपये, 600, 610, 51, 700, 710, 51, 71, 81, 800 रुपये, 811, 21, 31, 51, 900 रुपये, 910, 920,
10, 10, 61,
शेटल्या का लिहा हजार.
950, 1000 रुपये, 1010 रुपये, 1020 रुपये, 1050 रुपये अमोल. बोला. 100 रुपये, 200 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 300, 310, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 400, 411, 21, 31, 41, 51,
10,
500,
500 रुपये, 510, 520, 530, 550 रुपये, 550 रुपये SK.
20, 50.
बोला बोला, इकडे या, इकडे या, बघत माल इकडे. बोला.
घे ना आता.
500 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 600, 610, 51, 81, 700 रुपये, 700, 710, 20, 30, 40, 750, 60, 70, 75, पुरे 800 रुपये, 800 रुपये केमर का.
10, 61, 20, 50, 60,
100 रुपये, 151 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 200 रुपये, 210, 240, 250 रुपये, 260 रुपये,
20 21 मांडा. 60,
70,
270, 275, 300 रुपये, 310 रुपये, 310 रुपये के मार्का.
300, 300.
700, 800 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 900, 910, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1000 रुपये, 1010, 1020, 1030, 1050 रुपये, 1060 रुपये, 1070, 1100 रुपये, 1100 रुपये के मार्का.
51, 10, 20, 60, 10, 11, 20, 30, 50, 60, 70, 400 रुपये.
100, 200, 300, 400 रुपये.
11 11 11.
करू का आर मार्का करू का अक्का? 411, 21, 31, 51, 61, 71, 81, 500, 510, 520, 530,
21, 10, 20, 30,
600.
550, 600 रुपये, 600 रुपये के मार्का.
100 रुपये, 200 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 300, 310, 320, 330, 340, 350 रुपये, 360 रुपये, 370, 400 रुपये, 400 रुपये के मार्का.
20, 30, 40, 50 रुपये, 60 करा. 70 करा.